गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
बुवा, दरवर्षी तांदूळ टाकाय जाता ना तुम्ही?
हो, दरवर्षी दरवर्षी आपलं प्रत्येक घरात जायचं, तांदूळ टाकायचं.
दरवर्षी न चुक हा न चुकता. आपल्याकडे आपल्याकडेच ही parmpara आहे मला वाटतंय.
हो, आपल्याकडे parmpara सगळी.
पहिल्या दिवशी आरती नसती न.
हो, आरती नसती पहिल्या दिवशी, आपलं प्रत्येकाच्या घरी तांदूळ वगैरे टाकायचं आणायचं, तेवढाच आनंद आपला.
हा हा बरोबर. आणि महत्वाचं म्हणजे डेकोरेशन पण बघायला भेटतं सगळे सगळीकडे.
हो, डेकोरेशन बघायला, कारण दररोज काय कोण जात नाही, त्यामुळे आपलं कसं होतंय, पहिल्या दिवशी आपलं सगळे घरटे जायचं, अक्षय टाकायचे न्यायचं.
नाही हो. बरोबर. बुवा, ती ह्याची parmpara काय होय? आज चंद्र बघत नाहीत का?
आज चंद्र बघत नाही ते म्हणजे कसं होतंय, जर समजा चंद्र बघितला आज तर आपलं त्याने दुसऱ्याच्या घरात आपला खडा टाकायचा.
हा बर.
हे पहिल्यापासून आमची parmpara आहे, जे पहिल्यापासून पूर्वजेपासून हे लोक आम्हाला सांगत आहेत, ते आपली parmpara आहे चालू.
हा हम्म म्हणजे चंद्र बघितला तर काय चोरीचा आळ येतो असं काहीतरी विषय.
नाही नाही तसं काय नाही, पण आपलं कसं होतंय की पूर्वजन लोक सांगतात की आपलं समजा जर चंद्र बघितला तर त्याने आपल्या दुसऱ्याच्या घरावरती खडा टाकायचा, हा दगड मारायचा,
हा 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 म्हणजे दगड दगड मारायचा. मग शिव्या देतात का माणसं?
शिव्या देते हो.
होय.
<laughs>
नाही, आजच्या दिवशी तर कोण देत नाही.
नाही नाही देते ती शिव्या.
हो,
हा बर,
चोरीचा आपला येतो, चोरीचा आहे.
चालते चालते. आता किती अजून किती राहिले?
आता काय तर आपल्या शेजारची घरी खाली मंडळात अश्वत्थामा तसंच.
वरच्या आळे वरच्या आळे झाली का?
हो, नाही अजून खाली तर निघालो तसंच अश्वत्थामा भैरवनाथ मंडळ टाकून आपलं याचं घर
हा बरोबर, घरी. चालते चालते.
चालतं.
आणि असं घरोघरी जाऊन पहिल्या दिवशी ता अक्षदा टाकायच्या असतात गणपतीवर. आणि अक्षता टाकायला जाताना शंभर टक्के चंद्राकडे लक्ष जातच. आणि चंद्राकडे जर लक्ष गेलं तर मग जर चंद्र बघितलास तर कुणातरी पत्र्यावर एक तरी दगड मारायचा, एक दगड मारायचा आणि शिव्या खायच्या, असा त्यातला भाग आहे. आणि तो दगड मारला आणि कोणी शिव्या दिल्या तर त्याच्यावर चोरीचा आळ येत नाही, असं आम्हाला पण पहिल्यापासून सांगत आलेत घरातली. त्यामुळे आम्ही पण लहानपणी असंच केलंय. तांदूळ अक्षता टाकाय गेलं की चंद्राकडे शंभर टक्के लक्ष जायचंच, आणि लक्ष गेलं की टाकायचा दगड कुणाच्या तरी घरावर आणि शिव्या खायच्या. अशा बऱ्याच शिव्या लहानपणी खाल्लेत आम्ही. आता हा गणपती आहे तो आमच्या वरच्या घरातला आहे, आमचा चुलत भाऊ आहेत त्यांच्या घरातला हा गणपती आहे. तो आलोय आम्ही आता अक्षदा टाकायला. आणि आता हे बघा, हे आमच्या भावाचे पोर.
श्रावणी आणि ओमकार.
पहिल्या दिवशी आरती वगैरे काय नसते, असंच घरोघरी जाऊन अक्षदा वगैरे टाकायच्या गणपतीवर. आणि प्रसाद तर मग काय जाम पहिल्या दिवशी मोदकच असतात, त्यामुळे मोदक भरपूर खायला भेटतात.
हे आता आमच्या दुसऱ्या भावाच्या घरी आलो. त्यांनी बघा हे असं डेकोरेशन केलंय. मोदक ताटात दिसते ती, पण काय अजून संपलेलं नाहीत ते मोदक. आता संपतील हळूहळू, जसजसे अक्षदा टाकायला लोक येतील तसं हळूहळू मोदक संपतात. प्रसाद वाटून वाटून. पहिल्या दिवशी मोदकाचाच प्रसाद असतो. आणि महत्वाचं म्हणजे एकवीस मोदकच करतात घरटी, प्रत्येकाच्या घरी एकवीस मोदकच असतात आमच्या गा इकडं. आणि पहिल्या दिवशी दुर्वा हरा दुर्वा म्हणजे आम्ही हराळी म्हणतो त्याला, ते दुर्वा वा काय वाहत नाहीत पहिल्या दिवशी. पहिल्या दिवशी मोदकाचाच नैवेद्य असतो आणि गूळ आणि खोबरं त्याचा गुळ.